नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेत आता जान्हवीसमोर तिच्या विकृत नवऱ्याचा खरा चेहरा उघड झालेला आहे. सुरुवातीला जानू जयंतला समजावून घेऊन त्याचा सगळा त्रास सहन करायची, पण आता जान्हवी जयंतशी फारच हुशारीने वागू लागली आहे. मात्र लग्न झाल्यापासून जान्हवीने इतका जीव लावूनही जयंतमध्ये तीळमात्र सुधारणा झाली नाही. प्रत्येक गोष्टीवरून बायकोवर संशय घेणं, तिला वेगवेगळ्या शिक्षा देणं अशा सगळ्या गोष्टी जयंत करत असतो. यामुळे जानू पूर्णपणे वैतागलेली असते. लक्ष्मी आणि श्रीनिवास आधीच मोठ्या संकटात असतात. त्यांना संतोषचा त्रास सहन करावा लागत असतो. त्यात सिंचनाचे नखरे, भावनाचं टेन्शन यामुळे जान्हवी या सगळ्या गोष्टी माहेरच्या लोकांपासून लपवून ठेवते. आता आपलं मन मोकळं कोणासोबत करायचं या विचारात ती असते. अशातच तिच्यासमोर मदतीला एक खास व्यक्ती देवासारखी धावून येणार आहे. अर्थातच लक्ष्मीनिवास मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री होणार आहे. हा अभिनेता नेमका कोण आहे हे जाणून घेऊया. जयंत कंस्ट्रक्शन साईटवर गेलेला असतो. यावेळी त्याचा अपघात होतो. जयंत घरी आल्यावर जान्हवी फोनवर एका व्यक्तीला सांगते, जयंतची दृष्टी गेल्यानं आमच्या घरी एका शेफची गरज आहे आणि नेहमीप्रमाणे जयंत या शेफचा इंटरव्ह्यू घेऊन त्याला नोकरीवर ठेवणार असतो. यामागे जान्हवीची खास योजना असते. डॉक्टरची ट्रीटमेंट देऊन ती नवऱ्याला सुधारण्याचा प्रयत्न करते. जान्हवी जयंतच्या घरी येणारा हा नवीन शेफ खरं तर डॉक्टर असतो. त्याचं नाव आहे डॉक्टर माधव. त्यांना पाहता जान्हवी म्हणते, डॉक्टर तुम्ही श्रीकृष्णाच्या रूपात आमच्या घरी आला आहात. देवा प्लीज तेच या इंटरव्ह्यूमध्ये पास होऊ दे. लक्ष्मी निवासमध्ये डॉक्टर माधवच्या भूमिकेत एंट्री होणार आहे लोकप्रिय अभिनेता अमय बर्व. अमयने यापूर्वी सहकुटुंब सहपरिवार, सावली होईन सुखाची अशा लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्याचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. काही सिनेमांमध्येही अमय झळकला. आता तो लक्ष्मीनिवास मालिकेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहे. दरम्यान मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागात अमय बर्वची एंट्री होणार आहे.